एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. आज पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास कार आणि ट्रकच्या भीषण अपघाताची घटना घडली आहे. प्रसाद इंजिनिअरिंग महाविद्यालयाजवळ झालेल्या अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. कुठे घडली ही घटना पाहूया, त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बिहारच्या सीतामढी जिल्ह्यातील कुटुंब एर्टिगा कारमधून प्रयागराजला जात होते. जौनपूरच्या गौराबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील प्रसाद इन्स्टिट्यूटजवळ कारचा भीषण अपघात झाला. त्यामध्ये एर्टिगा कारमधील एकाच कुटुंबातील सहा जणांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना वाराणसी येथील ट्रॉमा सेंटरमध्ये दाखल करण्यात आले आहे. मृतांमध्ये चार पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे. दरम्यान कारमधील कुटुंब मुलासाठी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असल्याने प्रयागराजला निघाले होते. मात्र वाटेतच ही भीषण दुर्घटना घडली. त्यामध्ये अनिश गजाधर शर्मा, गजाधर लक्ष्मण शर्मा, जवाहर रामप्रताप शर्मा, गौतम जवाहर शर्मा, सोनम बजरंग शर्मा, रिंकू पवन शर्मा यांचा मृत्यू झाला. याबाबत माहिती देताना केराकतच्या मुख्याधिकारी यांनी सांगितले की अपघातग्रस्त कार आणि ट्रक ताब्यात घेण्यात आला असून अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. ट्रक चालक आणि इतर दोघे फरार झाले आहेत. अपघाताचं नेमकं कारण अद्याप समोर आलं नाही. मात्र पोलिसांकडून ट्रक चालकाचा शोध घेतला जात असल्याची माहिती त्यांनी दिली.